नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप ससाने सर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. ठीक आहे, बघा या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची जाहिरात आलेली आहे. आज आठ मे दोन हजार चोवीस रोजी याचं शुद्धीपत्रक आलेलं आहे. आपली एक्झाम जी आहे तर ती अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार होती. मात्र मधल्या काळामध्ये आता यांनी आयोगाने जे कारण सांगितले ते बघा. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता अधिनियम आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सोळा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदांवरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय म्हणजे जो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जो मराठा आरक्षणासंदर्भातचा जो जी आर होता त्यासाठी ही एक्झाम पुढं ढकलण्यात आलेली होती. ठीक आहे, आता ही एक्झाम जी आहे ती एक्झाम शनिवार दिनांक सहा जुलै सहा जुलै ठीक आहे सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. म्हणजे आजपासून जर आपण पाहिलं तर जवळपास या महिन्यातले एकूण तेवीस दिवस, पुढल्या जून महिन्यातले तीस दिवस आणि जुलै महिन्यातले पाच दिवस पकडू आपण, परीक्षेचा दिवस सोडून देऊ, तर जवळपास अठ्ठावन्न दिवस, ठीक आहे, अठ्ठावन्न दिवस तुमच्याकडे आहेत परीक्षेसाठी. अठ्ठावन्न दिवसामध्ये तुम्हाला तयारी करायची आहे. अठ्ठावन्न दिवस तुमच्या हातात आहेत पूर्व परीक्षेसाठी. ठीक आहे, तुम्ही मधल्या काळामध्ये एक्झाम पोस्टपॉन झाली म्हणून जर तुम्ही तयारी करणं थांबवलं असेल तर आता तयारीला लागा, कारण हा आपला शेवटचा अटेम्प्ट आहे. याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह जे पॅटर्न होता तो पॅटर्न दोन हजार पंचवीसमध्ये बदलणारच आहे. आजच पेपरला बातमी आणि आयोगाने आजच प्रसिद्ध केलेलं आहे. आता या पॅटर्नमध्ये जे यू पी एस सीचा जो पॅटर्न आहे तोच पॅटर्न आता लागू होणार आहे महाराष्ट्रामध्ये. एम पी एस सी देखील तोच पॅटर्न लागू करणार आहे. तसं तर ती दोन हजार तेवीसमध्येच लागू करणार होती, पण आपण मागणी केल्यामुळे दोन वर्ष ती पोस्टपोन झाली आणि दोन हजार पंचवीसमध्ये मात्र पॅटर्न आता यू पी एस सीप्रमाणे होणार आहे. आता ह्या पॅटर्ननुसार ही शेवटची एक्झाम आहे, ही शेवटची भरती असणार आहे. म्हणून ज्यांची तयारी आहे किंवा जी दोन तीन वर्षापासून करत होती किंवा याही वर्षी तयार करत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, आपण करू शकतो, होऊ शकतं. अठ्ठावन्न दिवस म्हणजे तर खूप झाली आपल्याकडं. अठ्ठावन्न दिवसामध्ये ही पूर्वपरीक्षा आजही जरी तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही एम पी एस सी केली जरी नसेल तरीही तुम्ही ही एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करून पोस्ट काढू शकता, प्री पास होऊ शकता, मेन पास होऊ शकता आणि ओव्हरऑलमध्ये देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं मार्क्स घेऊ शकता आणि पोस्ट होल्डर होऊ शकता. बघा, आपण याचं विश्लेषण करणार आहोत. एकूण जर बघितलं तर पाचशे चोवीस जागा आहेत एकूण पाचशे चोवीस, त्याच्यामध्ये चारशे एकतीस जागा ज्या आहेत त्या सर्वसाधारण राज्यसेवेसाठीच्या आहेत आणि ज्या बाकीच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अभियांत्रिकीच्या आणि पंचेचाळीस जागा वन विभागाच्या वगैरे आहेत. म्हणजे अशा एकूण पाचशे चोवीस जागा आहेत. आता ह्या पाचशे चोवीसपैकी चारशे एकतीस जागा ज्या आहेत त्या आहेत उपजिल्हाधिकारी, म्हणजे ड्रीम पोस्ट जी आहे डी सी डिप्टी कलेक्टरची जी पोस्ट आहे dream post M P S सीची सर्वात सर्वात शेवटची किंवा सर्वात महत्त्वाची सर्वात मोठी पोस्ट जी आहे ती आहे डिप्टी कलेक्टर किंवा उपजिल्हा अधिकारी. याच्या जागा आहेत बघा फक्त सात जागा. आता सात जागा आहेत म्हणून काही जण निराश झाले असतील, ठीक आहे. पण मात्र जर तुम्ही बघितलं सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ याच्या एकशे सोळा जागा आहेत आणि त्यानंतर बी डी ओच्या जागा गट विकास अधिकारी उच्च श्रेणी गट अ याच्या जागा बावन्न जागा आहेत, म्हणजे ह्या भरपूर जागा आहेत, ठीक आहे. त्यानंतर बघा आता ह्याचं जे ह्याची पी डी एफ मी तुम्हाला ग्रुपला टाकणार आहे, याच्यामध्ये विविध कॅटेगरीसाठी ज्या जागा आहेत त्या तुम्ही तुम्हाला बघून घ्यायच्या तुमच्या पद्धतीनं, ठीक आहे. त्यानंतर सहाय्यक संचालक वित्त व लेखा अधिकारी कॅफो जो म्हणतो आपण गट अच्या ह्या त्रेचाळीस जागा आहेत कॅफोच्या, जिल्ह्याला जे कॅफो असतात ते. त्यानंतर सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी दोन त्याच्यामध्ये देखील एकूण तीन जागा आहेत. त्यानंतर उद्योग उपसंचालक गट अच्या सात जागा आहेत उद्योग उपसंचालकाच्या. सहाय्यक कामगार आयुक्ताच्या गट अ ह्या दोन जागा आहेत, ठीक आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता गट अ याची देखील एक जागा आहे, ठीक आहे. त्यानंतर मंत्रालयीन कक्ष अधिकारी जे आहेत गट ब मध्ये त्या एकोणीस जागा आहेत, एकूण एकोणीस जागा आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी B D O group बी च्या एकूण पंचवीस जागा आहेत, ठीक आहे. आणि ग्रुप एच्या बावन्न जागा आहेत बी डी ओच्या, ठीक आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब याची एक जागा आहे. त्यानंतर उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्कच्या पाच जागा आहेत एक्साईजच्या, ठीक आहे. त्यानंतर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी जे आहेत त्याची त्याच्यात देखील सात जागा आहेत. सरकारी कामगार अधिकारी म्हणून जे काही पोस्ट आहे त्याचे एकूण चार जागा आहेत, ठीक आहे. त्यानंतर बघा उद्योग अधिकारी याच्या एकूण सात जागा आहेत. त्यानंतर सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण आदिवा आदिवासी विकास आयुक्तालय गट ब याच्या एकूण बावन्न जागा आहेत, ठीक आहे. सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी शिक्षणमध्ये त्या एकूण बावन्न जागा आहेत. त्यानंतर निरीक्षण अधिकारी पुरवठा निरीक्षण अधिकारी जे आहेत गट बच्या त्या देखील शहात्तर जागा आहेत. म्हणजे खूप अशा जागा आहेत, महत्त्वाच्या जागा आहेत. बघा राज्यसेवेमधील कुठलीही जागा ही मोक्याचीच आहे, कुठलीही पोस्ट ही अतिशय महत्त्वाची आणि ती एक दर्जे एक विशिष्ट दर्जा असणारीच ती पोस्ट आहे, म्हणून कुठल्याही पोस्टला कमी किंवा जास्त समजायचं नाही, ठीक आहे. तुमचं असू शकतं ड्रीम डी सी किंवा ड्रीम आपली एखादी पोस्ट असू शकते, पण राज्यसेवेमधल्या सगळ्या पोस्ट ह्या महत्त्वाच्याच आहेत, खूप चांगल्याच आहेत, ठीक आहे.
त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा जे आहे त्या वनसेवामध्ये एकूण अठ्ठेचाळीस पदं आहेत. ठीक आहे, अठ्ठेचाळीस पदं आहेत. त्यामध्ये वन सहाय्यक वन संरक्षक गट अ त्याच्या एकूण बत्तीस जागा आहेत. त्यानंतर वनक्षेत्रपाल गट ब त्याच्या सोळा जागा आहेत. त्यानंतर ज्या अभियांत्रिकी सेवा परीक्षेच्या ज्या आहेत त्या एकूण पंचेचाळीस जागा आहेत. ठीक आहे, त्यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी इरिगेशनमध्ये गट अ त्याच्यात तेवीस जागा आहेत. त्यानंतर जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब मध्ये बावीस जागा आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीनं या दोन दोन पोस्टच्या जागा आहेत वन विभागामध्ये आणि अभियांत्रिकी किंवा इंजिनिअरिंगमध्ये या दोन जागा आहेत. म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा आहे राज्यसेवेची. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला अर्ज कधी भरायचा आहे तर उद्यापासून म्हणजे नऊ मेपासून तुम्ही अर्ज भरू शकता. नऊ मे दोन हजार चोवीसपासून ते चोवीस मे दोन हजार चोवीसपर्यंत हे अर्ज तुम्ही भरू शकता ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे, आणि एक्झाम तुम्हाला सांगितली सहा जुलैला परीक्षा आहे. सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा होणार आहे. आता काही पोस्ट एक्झाम पोस्टपॉन्ड होईल असं अजिबात मनात काही ठेवू नका. परीक्षा निश्चित सहा जुलैला होईल. त्या दृष्टीनं तुम्ही अभ्यास करा. जे काही तुमचे विषय आहेत त्या विषयानुसार आपण आपल्या चॅनलवर जर बघितलं target M P S C या चॅनलवर विविध असे राज्यसेवेला उपयुक्त असणारे सर्व व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. या चॅनलवर रेग्युलर आपण राज्यसेवा ओरिएंटेड जे काही महत्त्वाचे ट्रिक्स असतील किंवा जे काही व्हिडिओ असतील ते व्हिडिओ आपण इथं अपलोड करत असतो किंवा त्या काही अपडेट आहेत ते अपडेट देखील तुम्हाला मी या ठिकाणी देत असतो. ठीक आहे, तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा परीक्षेसाठी, एक्झामसाठी, अभ्यासासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. अठ्ठावन्न दिवसाचं तुम्ही व्यवस्थित नियोजन कराल आणि त्या नियोजनानुसार अभ्यास कराल. नियोजन तर प्रत्येकजण करतो, पण नियोजन कोलमडलं की मग आपली पोस्टही कोलमडली असं समजा. नियोजन जो प्रॉपर फॉलो करतो, नियोजन जो ज्या नियोजना नियोजन ज्या पद्धतीने केलं आहे त्याचं फॉलो जर व्यवस्थित केलं तर तुमची पोस्टही तुम्ही ते पोस्टच फॉलो करत असता किंवा ती पोस्ट तुमच्याकडे येत असते. तुम्ही नियोजनाप्रमाणे जर कार्यवाही केली तर. ठीक आहे, आपला अभ्यासाचा टाईम, आपला अभ्यासाची आपली अभ्यासाची वेळ, किती वेळ अभ्यास करणार आहात, ठिकाण हे निश्चित करून अभ्यासाची पुस्तकं, ठीक आहे, सर्व भाराभर पुस्तक वाचण्यापेक्षा ठरवा एवढीच पुस्तक वाचायचे, त्याच पुस्तकं तीच पुस्तकं बार बार वाचा. ठीक आहे, राज्यसेवा ही म्हणजे आता भरपूर राज्यसेवा हा समुद्र जसं पाहिलं तर खूप मोठा समुद्र आहे, पण त्या त्या पद्धतीने नाही तर आपल्याला सिलेक्टेड पुस्तकं वाचून बार बार तीच जर पुस्तकं तुम्ही वाचली, व्यवस्थित वाचली, त्याचे नोट्स काढल्या तर तुम्हाला ही परीक्षा अजिबात अवघड जात नाही. ठीक आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ह्याच्यातली सगळी माहिती तुम्हाला समजली असेल, परीक्षेचं तुम्ही आता नियोजन कराल, यासाठी तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा. परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you, bye.